आता का छत पावायचंय का आता? अरे काय आजचे दिन हे, काय आजचे दिन?
काही घडत नाही, लेकराच्या वह्या पण गेल्यात आता.
नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात आभाळ कोसळलंय म्हणावं इतका पाऊस पडत आहे. पाऊस म्हणजे शेतकऱ्याचा जीव, पण हा जीव आता जणू जीव घेणा झालाय. मराठवाडा, सोलापूर, धाराशिव, जालना या भागात तर हाहाकार माजलाय. रस्ते वाहून गेले, रेल्वे थांबल्या, घरे पाण्यात बुडाली, हजारो लोक अडकले, शेतजमिनी उद्ध्वस्त झाल्या. आज आपण ही संपूर्ण परिस्थिती जाणून घेऊ, कारण ही केवळ बातमी नाही, ही आपल्या महाराष्ट्राची वेदना आहे. महाराष्ट्रात यावर्षी मान्सूनने वेगळाच तडाखा दिला. हवामान खात्यानं आधीच सांगितलं होतं की जास्त पाऊस होणार, पण एवढा मुसळधार पाऊस सलग पडेल हे कुणालाच वाटलं नव्हतं. नद्या तुडुंब भरल्या, धरणातून विसर्ग करावा लागला आणि जिथं जिथं पाण्याला वाट मिळाली तिथं तिथं गावं पाण्याखाली गेली. सोलापुरात सीना नदीने तांडव केले. धाराशिव जिल्ह्यात भूम, परंडा, कळंब इथं गावोगावी पाणी घरात शिरलं. जालन्यात धरणे धोक्याच्या पातळीवर आली, म्हणजे निसर्गाने एकदम झोडपून काढलं. सोलापूरची परिस्थिती तर फारच गंभीर आहे. सीना नदीचं पाणी गावात घुसलं, शेकडो लोक घरात अडकले. पुणे सोलापूर महामार्ग बंद झाला, रेल्वेचे रूट बदलावे लागले. मोहोळजवळ लांबोटी पुलावर एवढं पाणी आलं की गाड्या थांबल्या. शिंदके कोट गावात तर 1,500हून जास्त लोक अडकले होते. NDRF, army, police सगळ्यांनी मिळून लोकांची सुटका केली. आर्मीच्या बोटीने, काही ठिकाणी हेलिकॉप्टरने लोकांना बाहेर काढलं. एवढी मोठी आपत्ती सोलापुरात क्वचितच पाहायला मिळते. धाराशिव म्हणजेच पूर्वीचं उस्मानाबाद इथं गावोगावी घरं पाण्यात गेली, शेत पूर्ण पाण्याखाली गेली. भूम, परंडा, कळंब इथं तर शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला. उभं पीक गारपट्यासारखं वाहून गेलं. लोकांचं म्हणणं आहे की पिकं गेली, घरं गेली, आता जगायचं कसं? शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला की त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघून खरंच काळीज पिळवटून जातं. जालन्यातील अनेक धरणं धोक्याच्या पातळीवर आली, पिकं वाहून गेली. मराठवाड्याचा शेतकरी आधीच दुष्काळाने होरपळलेला, आता या ओल्या दुष्काळाने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. संपूर्ण मराठवाडा असो, बीड असो, लातूर असो, कुठेही पाणी पुरेसं पिकासाठी उरत नाही. आणि जिथं पाणी आलं तिथं पूर येऊन सगळं नेऊन गेलं. तब्बल 83 लाख एकर पिकं नष्ट झालीत. रस्ते, पूल, वीज लाईन्स वाहून गेल्या, हजारो घरं पडलीत, शेकडो गावे अजूनही पाण्याखाली आहेत. लोकांचा रोजगार थांबला, काही ठिकाणी तर मृत्यूही झाले. ही आकडेवारी फक्त आकडे नाहीत, यामागे हजारो कुटुंबांचा संसार उद्ध्वस्त झाला. आता अशा वेळी लोकांना तातडीची मदत हवी आहे. सरकारने मदत जाहीर केली खरी, पण विरोधकांचं म्हणणं आहे की ती मदत पोहोचायला उशीर होतोय. काही ठिकाणी मदतीच्या किटवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फोटो, बॅनर लावले गेलेत. त्यामुळे विरोधक म्हणतात, हे मदत कार्य नाही, प्रचार कार्य आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली. पण विरोधकांचा आरोप आहे, हे दौरे म्हणजे फोटो सेशन, खरी मदत मात्र लोकांपर्यंत पोहोचत नाही. अजित पवारांनी शेतकऱ्यांशी बोलताना केलेल्या एका वक्तव्यामुळे तर मोठा वाद निर्माण झालाय. दरम्यान काही खासदार, आमदार लोकांमध्ये उतरले. शिवसेना उबाठाचे आमदार ओमराजे निंबाळकर प्रत्यक्ष पाण्यात उतरून लोकांना मदत करताना दिसले. जयंत पाटील यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना प्रत्येकी 50,000 रुपये प्रति एकर मदत देण्याची मागणी केली. पण विरोधी पक्ष आणि शेतकरी संघटनांचं म्हणणं आहे की फक्त तात्पुरती मदत नको, तर कर्जमाफी, जास्त आर्थिक मदत आणि पुनर्बांधणीच्या योजना हव्यात. म्हणजेच एकीकडे लोक नैसर्गिक आपत्तीत अडकलेत आणि दुसरीकडे सत्ताधारी विरोधक यावरून राजकारण करतायत. खरी गोष्ट एवढीच, लोकांना दाखवेगिरी नकोय, तर तातडीची मदत आणि दीर्घकालीन तोडगा हवाय. म्हणून मित्रांनो, या संकटाच्या काळात राजकारण बाजूला ठेवून जनतेला वाचवणं आणि त्यांचा संसार पुन्हा उभा करणं हीच खरी प्राथमिकता हवी. अडचण आली की महाराष्ट्र एक दिलानं उभा राहतो, हे आपण पुन्हा पाहिलं. NDRFच्या टीम्सनी शेकडो लोकांना बाहेर काढलं. आर्मी आली, बोटी, हेलिकॉप्टर वापरले गेले. स्थानिक पोलीस, प्रशासन, समाजसेवक सगळे रात्रंदिवस धावत आहेत. मुख्यमंत्री यांनी 2215 कोटींचं मदत पॅकेज जाहीर केलं आहे. पण खरी गोष्ट म्हणजे ही मदत वेळेवर आणि योग्य लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, नाहीतर शेतकरी पुन्हा हवालदिल होईल. पावसाचं संकट अजून संपलेलं नाही. हवामान खातं म्हणतंय की अजून पाऊस होऊ शकतो. धरण भरलेले आहेत, नद्या ओसंडतायत. आजचं संकट थांबलं तरी उद्या रोगराई, डेंग्यू, मलेरिया यांचा धोका आहे. शेतकऱ्याला परत पीक लावायला बियाणं, खत मिळेल का? सरकारने पुनर्बांधणीची योजना केली पाहिजे. धरणाचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. गावागावात पावसाचं पाणी साठवण्याची सोय केली पाहिजे. पूर नियंत्रणासाठी चांगली व्यवस्था उभी केली पाहिजे. शेतकऱ्याला तात्काळ आर्थिक मदत, बियाणं, खतं मिळाली पाहिजेत. लोकांनी मदतीचा हात पुढे करायला हवा. मित्रांनो, पूर हा नुसता निसर्गाचा कोप नाही, तर तो आपल्याला जाग करणारा इशारा आहे. आज सोलापूर, धाराशिव, जालना बुडाले, उद्या कोणता जिल्हा असेल सांगता येत नाही. पण एक गोष्ट नक्की, महाराष्ट्र जेव्हा संकटात येतो तेव्हा आपल्यामध्ये एकजूट उभी राहते. हीच ताकद आपल्याला या पूरस्थितीतून बाहेर काढेल. शेतकऱ्याला आधार द्या, मदतीचा हात द्या आणि सरकारला जबाबदार ठेवा. आपल्या महाराष्ट्राचं भविष्य या संकटावर मात करण्यात आहे. जय हिंद.